नमस्कार नगरकर, तुम्ही ट्यून केले 90 FM radio आशा, ऐतिहासिक नगरचा आधुनिक आवाज. आणि नगरकर, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की आता सध्या आपल्या रेडिओ आशावरती आपल्या रेडिओ आशाची वारी सुरू आहे. दिंडी स्पेशल आपण सगळे कार्यक्रम घेतोय आणि याच निमित्ताने आज आपल्यासोबत खूपच खास असे व्यक्तिमत्व आहेत. जसं की मी दरवर्षी किंवा दरवेळेस असं म्हणतो की तुम्ही जरी ह्या पांडुरंगाचे वारकरी असाल तरी आम्ही मात्र तुमचे सेवेकरी आहोत आणि त्यांच्या निमित्ताने, तुमच्या निमित्ताने आम्ही ह्या सगळ्या पंढरपुराची त्याचबरोबर विठुरायाची सेवा करतो. तर असेच जखणगाव ते पंढरपुर अशी आरोग्य दिंडी काढणारे, जी दिंडी ज्याच्यामध्ये आपल्याला 24 दिवसांच्या ह्या सगळ्या दिंडीच्या कार्यक्रमांचा अनुभव 24 तास देणारे, 24 तासांमध्ये देणारे डॉक्टर सुनील गंधे सर आपल्यासोबत आहे स्टुडिओमध्ये. नमस्कार सर, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार.
हां तर सर, मला तुम्हाला असं विचारायचं की ही जी आरोग्य दिंडी आपण सुरू केलेली आहे, खरंच म्हणजे हा अनुभव म्हणजे ज्यावेळेस मी ऐकला त्यावेळेस मला असं वाटलं की ह्या दिंडीला मला तर सगळ्यात पहिले जायला पाहिजे.
नक्कीच.
तर मला असं विचारायचं की ह्या दिंडीची प्रेरणा तुम्हाला कशी मिळाली?
हो सर, हा जुना इतिहास आहे. मी खूप छोटा होतो त्यावेळेस आमच्या गावातून दिंड्या जायच्या, पण शाळेमुळं, कॉलेजमुळं, नंतर शिक्षणामुळं, नंतर व्यवसायामुळं मला जायला शक्य नसायचं. मला मनामध्ये असं वाटायचं की आपण जायला पाहिजे, जायला पाहिजे. पण नंतर माझ्या लक्षात आलं की आपण गेल्याशिवाय आपलं जाणं होणारच नाहीये.
बरोबर.
मग मी सगळ्या सुरुवातीला माझी छोटी गाडी, जी काही चारचाकी गाडी माझ्याकडे होती पहिल्या सुरुवातीला, त्या गाडीला घेऊन 4 माणसं घेऊन गेलो आणि एक दिवस तिथं जाऊन तिथे थोडं सुदैवाने तिथले जी मंडळी आहेत आमच्या परिसरातून जाणाऱ्या दिंड्या, त्या दिंड्यांना भेटी दिल्या आणि मला प्रसन्न वाटलं. मला त्यांनी तिथे गेल्यानंतर प्रसादाची व्यवस्था केली, दिंडीला प्रदक्षिणेची व्यवस्था केली. आणि मग पुढे एक दिवसात मी घरी आलो. चला, कमीत कमी समाधान पावलं की लोक 20 दिवस जातात, 25 दिवस जातात, आपण एक दिवसात का होईना पांडुरंगाच्या ज्या पंढरपूरला आपण तिथं जाऊन आपलं पाऊल लागलं, त्या भूमीच्या पवित्र भूमीवरती आपला स्पर्श झाला आणि तिथल्या जी नदी आहे त्या चंद्रभागेमध्ये आपण आंघोळ केली आणि मंदिराचं मुखदर्शन का होईना किंवा कळसाचं दर्शन आपल्याला मिळालं. मग पुढच्या वर्षी <clears throat> मग माझ्याकडे गाडी बदलली, मग मोठी गाडी आली. मग मी त्या गाडीमध्ये 9 जण घेऊन गेलो आणि मग बऱ्याच लोकांना असं लक्षात आलं की डॉक्टर साहेब तुमचं फार फास्ट काम असतं. मी म्हटलं मला वेळ कमी असतो आणि माझी ती इच्छा असते, मग इच्छा आणि वेळ यांचं नियोजन करण्यासाठी मी 9 जण घेऊन गेलो. मग पुढच्या वेळेस मला थोडी संख्या वाढली, मग मी छोटी मिनी ट्रॅव्हल गाडी घेतली, 17-18 जणांना घेऊन गेलो. त्याच्या पुढच्या वेळेस सुदैवाने माझ्याकडे ट्रक होती, एक मोठी 10 टायरची ट्रक होती. मग मी विचार केला ट्रकला तेवढं डिझेल लागणार आहे, या गाडीला तेवढंच लागतं, मग आपण काय करूयात, आपण ट्रकमध्येच जाऊयात ना.
बरोबर.
मग ट्रकमध्ये गाद्या टाकल्या आणि आमच्या परिसरात आवाहन केलं, ज्याला यायचं त्याला चला. मग आता मी तर जाणारच होतो माझी गाडी घेऊन पेट्रोल टाकून, त्यापेक्षा डिझेलचा खर्च, गाडी स्वतःची. मग त्यावेळेस माझ्याकडे 70 लोक एका ट्रकमध्ये बसून पहिल्या दिंडीला, तिसऱ्या वर्षाच्या दिंडीला आले.
मग पुढे माझ्या लक्षात आलं <clears throat> की ही सुद्धा एक व्यवस्था जी आहे की ही टेक्निकली थोडीशी ताजं आहे, कारण रस्त्याने पोलीस यंत्रणा भेटते, मग त्यांना उगाच विनाकारण आपल्यालाच गिल्टी वाटतं.
हं. हं, हं.
मग मी पुढच्या वेळेस <clears throat> buses केल्या.
बरं.
मग 2 बसेस पहिल्या सुरुवातीच्या दिंडीमध्ये होत्या.
हं.
पाचव्या वर्षी आम्ही जेव्हा दिंडी सुरू केली त्यावेळेस मग 2 बसेसमध्ये नगर शहरातले जवळपास एक बसेस असायची आणि आमच्या परिसरातल्या गावाची एक बसेस असायची.
हं, हं. हं, हं.
मग आम्ही सकाळी साधारण 8ला निघतो आणि 12 वाजता आपण आपल्या करमाळ्यामध्ये कमलादेवीचं दर्शन होतं.
हं, हं.
आता देवीचं दर्शन हा एक पहिल्यापासूनचा पायंडा, त्यात मध्यंतरी त्या पिक्चरमध्ये त्या देवीचं काही शूटिंग आलं त्या कुठल्या तरी मराठी पिक्चरमध्ये, आणि मग तिची क्रेज झाली.
हं. हां. बरं.
मग लोकं आम्हाला म्हणायचे, अहो आम्हाला ती बघायची बघायची.
हं, हं.
मग म्हटलं चला आपला एक ठेपा पण होईल, हॉटेलवर थांबण्यापेक्षा धाब्यावर थांबण्यापेक्षा देवीच्या मंदिराचं दर्शन.
हं.
मग तिथं आम्ही आमच्या घरून नेलेल्या शिदोऱ्या खायचो आणि मग तिथून आम्ही मस्तपैकी प्रवचन करायचो.
बरोबर. हं, हं.
तिथं थोडंसं आमचं भजन व्हायचं आणि मग रस्त्याने भजन करत टाळ कुटत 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 आम्ही जायचो. आणि मग त्याचा अनुभव खूप चांगला आला.
हं, हं.
खूप चांगल्या, माझ्याबरोबर 2 पत्रकार आले होते. मग त्यांनी त्याला कव्हरेज दिलं. ते म्हटले अरे खूप सुंदर उपक्रम आहे हा, आम्हाला वेळ नसतो. मग पत्रकार लोक यायला लागले, मग त्यांना कव्हरेज मिळायला लागलं. मग बाकी आम्हाला पुढच्या वर्षी लोक यंदाच बुक करायचे, ते पेपरला बातमी आली की म्हणायचे पुढच्या वर्षी मला तुमच्याबरोबर यायचं डॉक्टर साहेब.
बरं.
मग त्याच्या पुढच्या वर्षी आम्ही 4 गाड्या बसेस नेल्या. आता गेल्या वर्षी कोरोनानंतर आमचं पहिलंच वर्ष होतं. कोरोनाच्या काळात वर्षभर आमचं दिंडी बंद होती, कारण त्या दिवशी काळात मंदिरं बंद होती.
बरोबर, बरोबर.
मग आम्हाला गेल्या वर्षी सगळ्यात अतिउच्च प्रतिसाद मिळाला. गेल्या वर्षी आमचं तसं 12वं, पण कोरोनामुळं 11 वर्ष होतं, म्हणजे 11वी दिंडी होती.
हं. बरोबर, बरोबर, बरोबर. हां, हां.
आणि मग त्यावेळेस आमच्या 8 बसेस आणि जवळजवळ 445 भाविक आम्ही गेलो.
हं, हं. बापरे!
आणि मग खूप सुंदर आमचं नियोजन झालं. आणि मग ती प्रेरणा म्हणजे मला आतून प्रेरणा मिळायची, अरे तू जातो एकटा तर तुला इतर लोक नेले आणि तुझं काय नुकसान होणार आहे, लोक दिंड्या जीव घालतात, त्यापेक्षा आपण यांना काय करूयात.
हां, हां, हां. बरोबर.
मग पुढे करमाळ्यामध्ये आमचे एक पारिवारिक सदस्य आहेत, त्यांनी मला सांगितलं की आम्ही जेवण देऊ.
एक हं.
मग गेल्या वर्षी त्यांनी स्वतः जेवण दिलं.
हं, हं. बरं.
आणि मग यंदा आम्ही म्हटलं की असं कुणावर बर्डन टाकलं की ते त्याला उगाच त्या चुकीचा पॉईंट तयार होतो. मग आम्ही यंदा असं आवाहन केलं की आपणच आपलं जेवण तयार करूया.
हं.
तिथं चाललंय आमच्याकडनं अजून काही काही नवीन नवीन संकल्पना राबवतोय आम्ही.
बरोबर.
आणि मग पंढरपूरमध्ये गेल्यावर 11 किलोमीटरचा आमचा प्रवास असतो, पायीचा प्रवास.
प्रवास असतो पूर्ण. हां, हां.
एकादशी 11 किलोमीटर आणि साधारणतः तिथं पंढरपूरच्या परिसरात आम्ही 11 तास थांबतो.
हं, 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 हं.
11 तास 11 किलोमीटर आणि एकादशी हे असा त्रिवेणी संगम आम्ही करतो.
बापरे! हं, हं, हं. वाह, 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 वाह! <clears throat>
मग त्या 11 तासात आम्ही जाताना कुठल्या तरी एका दिंडीबरोबर जायचं, कारण त्यांच्याकडे सगळं साहित्य असतं, साथ संगत असते.
हं, हं, हं. साहित्य. हं.
मग ते डुलले आपण डुलायचं.
हं.
मग आम्हाला जो अनुभव आला तो इतका मस्त आला. आम्ही पाहिलं की त्यांना अजून प्रेरणा ते म्हणायचे थांबा थांबा थांबा, हे आमच्याकडे पाहुणे आलेत.
हां.
कारण कुठल्याही परमार्थामध्ये समोरच्याला पाहुणं म्हणायची सवय असते आणि त्यांना आदर देण्याची सवय असते.
बरोबर. हं.
मग आमच्याकडे काही मृदुंगवादक असले तर त्यांचा मृदुंगवादक उतरायचा, आमच्या वाल्याकडे द्यायचा.
बरोबर.
मग आमच्या महिलांकडे टाळ नसायची, मग त्यांच्या ज्या टाळकरी महिला आहेत त्या महिला त्या टाळ काढायच्या, त्या टाळ्या वाजवायच्या आणि आमच्या लोकांना टाळ द्यायचे.
हं,
आणि माझं वैशिष्ट्य काय आहे, मी सुशिक्षित लोक नेतो.
हं, हं, हं.
मी अडाणी लोकांना किंवा ज्यांनी अंधश्रद्धाळू आहेत त्यांना नेत नाही, कारण श्रद्धा ही फार महत्त्वाची असते.
बरोबर. हं.
पण आपल्या ज्या विज्ञाननिष्ठ माणसांमध्ये श्रद्धा नाही राहिली, ते सोपस्कार म्हणून दिंड्या करतात.
हं, हं, हं.
आणि माझा इथं सगळ्यात मोठा याचा माझ्या दिंडीचा गाभ आहे आमच्या ह्या, माझा नाही, माझ्या आमच्या म्हणजे आमच्याबरोबर खूप लोक आहेत त्याच्यामध्ये.
हं, हं, हं. बरोबर.
साधारणतः एक 7-8 लोकांची आमची टीम आहे.
हं.
मग नगरमध्ये ते गिर्यारोहक आमचे मित्र आहेत राईज म्हणून, ते श्रीरंग राईज, मग ते गिर्यारोहण करत होते.
हं. हं, हं.
त्यांनी दिंडी वाचली, ते म्हणले आम्ही येऊ का, कारण आम्हाला ट्रेकिंगची सवय आहे.
हं.
म्हणलं ट्रेकिंग आणि फरक आहे, इथं ट्रेकिंगमध्ये तुमचं स्वतःचं फक्त फिजिकल असतं, इथं तसं नाही, इथं स्पिरिच्युअल, ही दिंडी स्पिरिच्युअल असते.
बरोबर. हं.
मग त्यांना आवडली, मग त्यांचा ग्रुप यायला लागला.
हां, हां.
मग त्यांच्या माध्यमातून नगर शहरातले, आता मी डॉक्टर असल्यामुळे डॉक्टरांच्या सगळ्या ग्रुपवर आम्ही ह्याच्यावर चर्चा करतो. मग बरेचसे डॉक्टर येतात माझ्याबरोबर, ते म्हणतात चला एक. आणि त्यात अजून कसं असतं माहिती आहे का, हे जे व्यावसायिक लोक आहेत, या पंढरपूरच्या दिंडीला नगर जिल्ह्यातून जवळपास 3 लाख भाविक जातात.
हं. हं, हं. बापरे! हां.
आणि मग काय होतं, समजा एक डॉक्टर आहे, त्या डॉक्टरचे पेशंटच पंढरपूरला येतात, याचं दवाखान्यामध्ये स्लॅकच राहणार ना.
हं. <chuckles> बरोबर.
मग तो डॉक्टर काय म्हणतो, असंही स्लॅक आहे, चला तुमच्याबरोबर.
चला बरं.
मग व्यापारी म्हणतो चला इकडे कोणी गिराईक नाही आहे, चला तुमच्याबरोबर.
<chuckles>
त्या निमित्ताने काय झालं, सगळा मेळा बसला माझा.
बरोबर.
मग वकीलही निघाले, न्यायाधीशही निघाले, मग व्यापारी निघाले, डॉक्टर निघाले, आणि मग शिक्षक लोकांचं, मग ते म्हणतात चला आम्हाला पण एक दिवस दिंडी होईल.
म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की तुम्ही स्वतः ज्यावेळेस या सगळ्या गोष्टी बघितल्या आणि त्यानंतर या सगळ्या वारकऱ्यांना बघितलं, त्यांच्याकडूनच तुम्हाला ऊर्जा भेटली आणि म्हणजे आपण या ऊर्जेलाच प्रेरणा असं म्हणूयात.
नक्की नक्कीच.
हां, अतिशय उत्कृष्ट असं म्हणजे काय म्हणूयात की हा जो उपक्रम त्यांनी चालू केलेला आहे आणि ह्यामध्ये सगळ्या प्रकारचे लोक वारकरी म्हणून त्यांच्यासोबत आज येत आहेत. तर आणखी भरपूर सारे प्रश्न आपण सुनील सरांना विचारणार आहोत, परंतु एक छोटासा ब्रेक घेऊयात. कुठेही जाऊ नका नगरकर, ऐकत राहा 90 FM radio आशा, ऐतिहासिक नगरचा आधुनिक आवाज. सुरू आहे आपल्या रेडिओ आशाची वारी. <clears throat> दुसरा प्रश्न लगेच.
हं.
<clears throat> पुन्हा एकदा स्वागत आहे नगरकर तुमचं आपल्या या विशेष कार्यक्रमामध्ये, कारण की मी स्वतःच इसमें सॉरी ये जेनरिक ही लिहू ना टॉप और एंड.
हं, हं.
ओके. नमस्कार नगरकर, तुमचं स्वागत आहे आपल्या या विशेष कार्यक्रमामध्ये. रेडिओ आशाची वारी सुरू आहे आणि आता सध्या आपल्या सोबत आहेत आरोग्य दिंडी, सॉरी, आता आपल्यासोबत आहेत आरोग्य दिंडी आयोजित करणारे डॉक्टर सुनील गंधे सर. आणि आपण त्यांना विचारलं आताच की तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींची प्रेरणा कशापासून मिळाली. तर आता आपण त्यांना असं विचारूयात की सर मला सांगा की ह्या सगळ्या गोष्टींचा म्हणजे आपण असं म्हणतो की मराठीतनं गोतावळा, तर हा गोतावळा जो आहे तो तुम्ही मॅनेज कसं करता, म्हणजे तुमचं मॅनेजमेंट नेमकं कसं होतं? आता ह्या वर्षी लोक किती आहेत आता तुमच्यासोबत वारीसाठी?
आता यंदा आमच्याकडे आम्ही साधारणतः 1 महिना आधी याची पोस्ट व्हायरल करतो की अशी अशी जखणगावची ऐतिहासिक दिंडी, आता हे यंदाचं 13 वर्ष आणि दिंडीचं 12 वर्ष, या दृष्टिकोनातून तपपूर्तीचा हा कार्यक्रम आहे.
हं, हं. हं. हं.
आणि आमच्या दिंडीतले वैशिष्ट्य की तुम्ही जे काही काही इतर दिंड्या महिनाभर कुणी 15 दिवस जातात, त्यामध्ये जे जे उपक्रम, रिंगण असतं, सकाळी काकडा असतो, संध्याकाळी भजन असतं, रात्रीचा जागर असतो, भारुडं असतात, याच्यामध्ये कीर्तनं असतात, प्रवचनं असतात किंवा फुगड्या असतात, हरिपाठ असतो. तर हे रोज जेव्हा यांचं चालतं तर कमीत कमी जसं क्रिकेटमध्ये पूर्वी 5 दिवसाचं टेस्ट असायचं, आम्ही लहानपणी खूप त्याची क्रेज असायची, लोक 5 दिवस बिझी असायचे त्याच्यामध्ये.
हं, हं.
पुढे पुढे लोकांच्या लक्षात आलं की 5 दिवस आपले वाया जातात.
हं, हं.
पुढे पुढे ते वन डेवर आलं, वन डेचं ते हाफ डेवर आलं, तर हाफ डेचं ते 20-20वर आलं.
बरोबर.
आता सध्या तुम्ही जगात पहा की सगळे लोक 20-20 क्रिकेटकडे आकर्षित झाले. ते टेस्ट मॅच आली काय गेली काय, हारले काय जिंकले काय, कोणाला त्याचं घेणं नसतं.
बरोबर.
तसं या वाऱ्यांबद्दल याचा मुळात कन्सेप्ट असा आहे की जे लोक आमच्याबरोबर येतात ते पांडुरंगाला भेटायला येत असतात, ते आमच्यासाठी येत नाहीत.
बरोबर. हं.
आम्ही त्याचे माध्यम होत की आम्ही त्यांना तिथे घेऊन जातो आणि आम्ही त्याचा ग्रुप ऑर्गनायझेशन करतो.
बरोबर.
तर त्या ऑर्गनायझेशनमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा असतो की काही गोष्टी कमी पडल्या किंवा काही अडचणी आल्या तर लोक नाराज होण्याचं प्रमाण या दिंडीमध्ये कमी असतं.
बरोबर.
का? कारण लोकांना माहिती असतं की आपण दिंडीला चाललोय, पिकनिकला नाही चाललो ना.
हं, हं. हं, हं.
पिकनिकमध्ये कसं की तुमची पॅकेजेस असतात, त्या पॅकेजेसमध्ये नाश्त्याचा 8ची वेळ, मग बसायला स्लीपर कोच, माझा नंबर वगैरे. दिंडीत तसं नाही हो. दिंडीमध्ये तुम्ही पांडुरंगाला चाललात, तुम्हाला जागा मिळाली तरी चांगलं आहे, नाही मिळाली तर आनंद आहे. जेवण मिळालं तर खूप चांगलं आहे, नाही मिळालं तर त्यापेक्षा आनंद. मला उपवास हे परमार्थातलं सगळ्यात मोठं साधन आहे.
हं. बरं.
म्हणजे इथं असं आहे, जितकं तुम्हाला कमी मिळेल तितके तुम्ही जास्त आनंदी होता. त्यामुळं काय होतं की आम्ही हा कन्सेप्ट रुजवताना इथूनच त्यांना थोडं थोडं प्रबोधन चालू करतो. <clears throat> थोडं रस्त्याने मी काय करतो, प्रत्येक गाडीमध्ये माईक ठेवतो आणि 10-10 मिनटं नगरमधून निघलो की एका गाडीत 10 मिनटं बोलायचं, मग पुढच्या ड्रायव्हरला सूचना द्यायची की मला इथनं उतरायचं, मग दुसऱ्या गाडीत 10 मिनटं, मग ते आपल्या करमाळ्यापर्यंत जाईपर्यंत एक 100 मिनिटाचा प्रवास करमाळ्याचा साधारण 2 तासाचा आहे.
हं. हं. हं, हं.
तर त्यातले 100 मिनटं 11 गाड्या असल्या तर 8 गाड्या होत्या गेल्या वेळेस, तर आम्ही बरोबर ते मॅनेज केलं टाईम, तिथं जाऊन बरोबर उतरलो.
हं.
मग त्यांना ते सांगायचं, टोपी का घालायची, बुक्का का लावायचा, माळ का घालायची, मग याचा फायदा काय, एकादशीलाच का ही यात्रा निघते, इथं एकटीला जायचंच का, आजच्या ऐवजी आपण महिन्याने गेलो तर निवांत का जायचं नाही.
हं, हं. हं, हं.
तर ह्याच्यातले काही सगळे फिलॉसॉफिकल कन्सेप्ट सुदैवाने या धर्म परंपरेमध्ये माझा खूप अभ्यास करण्याचा प्रयत्न झाला.
हं.
मला भारत सरकारने भारताचा कल्चरल अँबॅसिडर म्हणून माझी आफ्रिकेमध्ये, साऊथ आफ्रिकेच्या डर्बन नावाच्या शहरामध्ये माझी पोस्टिंग केली होती.
वॉव! वॉव! हं, हं. वॉव!
म्हणजे कल्चरल अँबॅसिडर, भारताचा सांस्कृतिक राजदूत म्हणून.
हं, हं. राजदूत.
आणि त्याची जी निवड केली गेली तर ती अशी ओपन परीक्षा होते ज्यामध्ये भारतातून जवळपास 3 ते 4 लाख लोक बसले होते आणि मेरिटवरती त्याची माझं सिलेक्शन झालं.
हं.
आणि अख्ख्या भारतात कल्चरचा जो प्रोग्राम आहे, अभ्यास आहे, म्हणजे संस्कृतीचा, धर्माचा, भगवद्गीतेचा, कुराणचा, बायबलचा, हे जे अभ्यासक्रम आहेत त्याचे, तर त्याच्यात माझा पूर्ण भारतामध्ये नॅशनल मेरिटमध्ये 33वा नंबर आला होता आणि 35 लोकांचं सिलेक्शन झालं होतं.
हं. हं, हं. वॉव!
आणि ते झाल्याला खूप वर्ष नाही, आता एक 10 वर्ष झाली.
हं.
तर त्यामुळं माझा तो अभ्यास अनायासाने झाला.
हं.
त्या काळात त्या परीक्षा देण्याचा माझ्या मनामध्ये असा एक उत्साह निर्माण झाला की आपण द्यायला पाहिजे, आपला बराच झाला आहे. आणि ते जेव्हा परीक्षेला बसलो आणि त्याचा सिलेबस आला तर मला लक्षात आला आपला काहीच अभ्यास नव्हता. मग मी त्या निमित्ताने रात्रंदिवस अभ्यास केला आणि ती परीक्षा पास झालो. त्या सुदैवाने ते ज्ञान मला प्राप्त झालं आणि मग ते इम्प्लिमेंट करायचं तर ही सगळ्यात सुवर्ण संधी मी समजलो आणि मग हा खूप आनंदी उपक्रम होतो.
हं. बरोबर.
आणि
मला आता सध्या तुम्हाला असं विचारायचं की जखणगाव ते पंढरपुर हा जो मार्ग आहे तुमचा, ह्यामध्ये नेमकं काय-काय गोष्टी घडतात, म्हणजे त्या मॅनेजमेंटमध्ये काय-काय गोष्टी येतात?
बरोबर. आता आम्ही जखणगावमध्ये आमचे जे ग्रामीण भागातले लोक असतात त्या लोकांचा आमचा पहिल्यापासूनचा जो सहवास आहे त्यातनं ती जखणगावची गाडी निघते.
हं. हं.
मग नगर शहरामध्ये जे भाविक आम्हाला यामध्ये मिळाले ते दुसऱ्या वर्षीपासूनच सुरू झाले. मग आम्ही काय करतो, एक गाडी जखणगावला ठेवतो, एक गाडी नगरमध्ये ठेवतो. मग नगरमध्ये तिचं व्यवस्थापन नगरचे आमचे जे सहकारी आहेत, आमच्याकडे एक त्या मंदा मॅडम आहेत, एक आमच्याकडे ते श्रीरंगजी आहेत, आमच्याबरोबर अजून ते वालेकरजी आहेत. तर हे लोक मग नगरच्या लोकांचं नियोजन करून ते बरोबर आम्ही जखणगाव साधारणतः 8 वाजता निघालो तर 8:30 वाजेपर्यंत आम्ही नगरला पोहोचतो आणि मग 9 वाजता ती आणि आम्ही बरोबर पुढच्या प्रवासाला जातो.
हं.
तोपर्यंत त्यांचं सगळं झालेलं असतं. आणि सुदैवाने गेल्या 4 वर्षापासून शासनाने जो काही निर्णय घेतलेला आहे की बसेसमध्ये सवलती द्यायच्या, म्हणजे 75च्या पुढे फ्री, 65च्या पुढे अर्ध तिकीट, महिलांना अर्ध तिकीट, अपंगांना 1/4 तिकीट.
हं.
तर ह्या सवलतीमध्ये ज्या गाड्या असतात ना, मग ते आम्हाला काय वाटतं की दिंडीमध्ये लक्झरियस सुविधा कधी नसाव्यात, तर त्याला दिंडी म्हणायचं नाही.
हं.
म्हणजे समजा माझ्या घरी फॉर्च्युनर आहे आणि मी दिंडीमध्ये फॉर्च्युनर घेऊन गेलो तर त्याला दिंडी नाही म्हणायचं, मग मी काहीतरी चुकतोय.
हं.
दिंडीमध्ये बहुजन हिताय बहुजन सुखाय. बहुजन जर पायी चालले तर मला पायी जाणं गरजेचं आहे.
बरोबर.
बहुजनासाठी जर शासनाने दिंडीला यात्रा स्पेशल गाड्या काढल्या असतील तर मग ती गाडी माझ्यासाठी फार पवित्र आहे. कारण हा मेळा आहे, ह्याला म्हणतात वैष्णवांचा मेळा.
बरोबर.
वैष्णव नावाचा जो संप्रदाय आहे, वैष्णव धर्म, तुकाराम महाराज एका अभंगामध्ये म्हणतात, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, ऐका जी तुम्ही भक्त भागवत, कराल जे हित सत्य करा, कुणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे.
तुका म्हणे एका देहीचे अवयव, सुख दुःख जीव भोग पावे. म्हणजे पंढरपूरच्या पांडुरंगाची मूर्ती ही नैमित्तिक आहे. आणि बघा दिंडीमध्ये किती सायंटिफिक फिलॉसॉफी आहे की जेव्हा एकादशी असते, एकादशीला असा कन्सेप्ट विकसित केला गेला की देव हा कळसावर बसतो. का बसतो? तर हा लाखोंचा समुदाय, जर देव देवळात आहे म्हटलं तर 10 लाख लोक देवळात घुसायचा प्रयत्न करतील एकादशीचं पर्व, आणि 24 तासात ते संपणार आहे. मग त्या 24 तासात 10 लाख भाविक त्या देवळात घुसतील आणि चेंगराचेंगरी करून मरतील. मग ज्यांनी कुणी ही यात्रा सुरुवातीला याचं थीम केलं त्यांनी सांगितलं अरे तसं करू नका, देवळाच्या कळसावर देव, कळसावर देव बसला, कळस कुठून दिसतो? 3 किलोमीटरवरनं कळस दिसतो. मग तुम्ही 3 किलोमीटर पंढरपूरच्या असाल आणि तिथून तुम्हाला कळस दिसला की देव दिसला.
बरोबर.
मग हे सगळं मॅनेजमेंट आहे ना, हे ज्यांनी कुणी सुरुवातीला याचा कन्सेप्ट एक 700-800 वर्षापूर्वी सुरू केला ना, तर ते बिचारे ब्रिलियंट लोक होते आणि त्यांचा भाविकांच्या भक्तीचा प्रॅक्टिकली व्यवहारामध्ये काय व्हावं हे त्यांचा कन्सेप्ट होता. त्यांना वाटायचं की ही जी सामाजिक लूट आहे की एक विभाग असा असतो की तो आयुष्यभर फक्त लुटण्यासाठीच जन्माला आल्याचं आपल्याला मनामध्ये भासवतो.
बरोबर.
मग तो पांढरपेशा समाज असतो आणि मग तो ज्ञानाच्या जीवावर पैसे लुटतो, कोणी सामर्थ्यावर पैसे लुटतं, कोणामध्ये मनगटात जोर असतो. मग त्याला वाटतं मग मी का कमवू नये. मग तो कमवण्याच्या नादात तो ज्याच्याकडून घेतो तो दुर्बल असतो घटक, तो अज्ञानी घटक असतो, त्याला कमजोर घटक असतो, तो भोळा घटक असतो. आणि मग भोळ्या लोकांना लुटायचं ही कोणती पद्धत आहे? मग आमच्या लक्षात आलं की भोळे लोक तर पंढरपूरला असतात, पण ते कोणाला लुटत नाही.
हं.
तो ते दिंडीत जाऊन त्यांच्यावर काय परिणाम होतो, ते अजून भोळे होतात आणि मग हे अजून भामटे होतात की जे त्यांना लुटतात ते अजून भामटे होतात.
हं.
मग त्यात व्यापारी वर्ग आले, हे जे व्यावसायिक वर्ग आले, प्रोफेशनल्स, हे प्रोफेशनल लोकांना ही मनमानी चालले ना. समजा उद्या एखादा डॉक्टर आहे, त्याचं नाव झालं, तो म्हणतो माझी 700 रुपये फी. आता त्यालाही दोनच हात असतात, त्याला एकच दोनच डोळे असतात, त्याला एकच ब्रेन असतो, तो एक्सपिरियन्स असतो, त्याची एकच बायको असते, त्याचं एक फॅमिली असते, त्याचा एक मासिक खर्च तेवढाच असतो ना, त्याचा मेंटेनन्स तेवढाच असतो.
हं.
मग तो 700 रुपये घेतो, मग तो महिन्याला कोट्यावधी कमवतो. मग त्याला असा कधी मनात विचार काय येत नाही की बाबा मला हे ज्ञान मिळालंय, हे सेवेसाठी मिळालंय, मग एवढे घेण्यापेक्षा गरीबातल्या गरीब लोकांना जर मोफत सेवा देण्याचा प्रयत्न केला तर त्या गरीबाच्या घरात आनंद येईल, त्याच्या घरातलं दुःख निवारण होईल, त्याचा आजार जाईल. आणि हे माझ्या ज्ञानाचे घडलं. आणि ज्ञान कुणामुळं?
हं.
तर हे पांडुरंगाच्या रस्त्याने जाताना हे असं बिंबवलं जातं काय की हे सगळं देवाचं आहे, तुम्ही हुशार आहेत, तुमचा ब्रेन कोणी केला? देवाने तयार केला का तुमच्या आईने केला? नाही. डॉक्टरनी ज्यांनी डिलिव्हरी केली तुमच्या आईची त्यांनी ब्रेन दिला का? नाही. हा ब्रेन जेव्हा विकसित होत होता त्यावेळेस त्याच्यावरती डायरेक्टर कोण होता? तर तो होता, तो एक ईश्वर. हे मान्य कोणी कोणी केलं सर? हे मान्य हिंदूंनी केलं, हे मान्य ख्रिश्चनांनी केलं, हे मान्य बुद्धांनी केलं, हे मान्य मुस्लिम समाजामध्ये सुद्धा कुराण ग्रंथामध्ये केलं. म्हणजे काय, सगळ्या धर्माचं एकच म्हणणं आहे की माणसाने माणसाशी माणसासारखं वागायचं असेल तर माणूस यांना वागू देणार नाही. यांना माणसाच्या उपर काहीतरी एक शक्ती आहे की जी शक्ती कंट्रोल करते. हे तुम्ही जोपर्यंत बिंबवत नाही तोपर्यंत या माणसाला सुधारायला संधी नाही. कारण माणूस हा स्वार्थी आहे, जन्मच स्वार्थी याचा.
बरोबर बोललात सर, पण मला पुन्हा एकदा त्याच प्रश्नाकडे यायचं की मी असं म्हटलं तुम्हाला की मला मॅनेजमेंट सांगा.
मॅनेजमेंट सांगा, बरोबर.
आपलं जे निघती दिंडी ना सकाळपासनं तर संध्याकाळ पंढरपूर पण पर्यंत.
मग आम्हाला काही वेळा नगर शहरामध्ये काही लोक आम्हाला फोन करतात की डॉक्टर साहेब, हे तुमची गाड्या निघेपर्यंत आमच्याकडे उभी केली तर आम्ही तुम्हाला नाश्त्याची व्यवस्था करतो, चहा पाण्याची व्यवस्था करतो.
हं. हं.
मग त्यांच्याकडे आम्ही आदराने त्यांना म्हणतो ठीक आहे. मग ते जे काही भाविक तिथं असतात तेवढा चहा पाणी नाश्ता करतात, मग ते सगळं मोफत देतात.
हं.
देणाऱ्यांना आनंद वाटतो, घेणाऱ्यालाही समाधान वाटतं. मग आम्ही जेव्हा या गाड्याच्या ह्याच्यातून करमाळ्याला जातो, मग तिथं आमचं जेवणाची व्यवस्था करतो आम्ही.
हं.
मग कधी कधी आम्ही काय करतो, प्रत्येक वेळेस वेगळा प्रयोग करतो. आता गेल्या वेळेस आम्ही काय केलं, प्रत्येक स्त्रीने <clears throat> आपला डबा आणायचा आणि त्या डब्यामध्ये एका पुरुषाला पुरेल एवढं अन्न आणायचं.
बरं.
का? कारण पुरुष लोक तर स्वयंपाक करू शकत नाही. पुरुषाची बायको समजा आली नसेल तर तिच्या घरच्याला त्रास द्यायचा आणि तिचा डबा करायला लावायचा.
हं.
मग तिला त्याच्यापेक्षा जी महिला आमच्याबरोबर आली त्यांना सांगतो आम्ही दोघांचा डबा आणा, मग तो डबा एकत्र करतो. मग असं नाही की तुमचा डबा तुम्ही खायचा, ते सगळे डब्यातलं जे काय असेल ते सगळं एकत्र करायचं आणि इकडून तिकडं तुमचा डबा कोणाला तरी असा अज्ञात व्यक्तीला देऊन टाकायचा, त्या अज्ञात व्यक्तीचा डबा तुमच्यासमोर ठेवायचा आणि मग असं ते खायचं. मग त्याच्यामध्ये तो गोपाळकाला, तिथे एक आमचं प्रवचन असतं.
हं.
आता सुदैवाने मी बरोबर असतो, त्यामुळे शक्यतो मग मी तो कन्सेप्ट लोकांमध्ये रुजवण्यासाठी हे सगळे जी काही धार्मिक सिद्धांताची प्रक्रिया असते ती माझ्याकडनं करण्याचा मी प्रयत्न करतो. <coughs> मग पुढे आम्ही
हं.
कारखाना जो आहे पंढरपूर कारखाना, तिथपर्यंत आम्ही गाड्या नेतो.
हं, हं.
तिथून पांडुरंगाचं मंदिर बरोबर 8 किलोमीटर अंतरावर आहे. मग तो 8 किलोमीटर आमचा पायी दिंडीचा प्रवास सुरू होतो.
बरोबर.
मग पायी दिंडी करताना आम्ही रांगेत जाणं, मग ज्यांनी ज्यांनी टाळ आणलेत त्या काही लोक टाळ आणत नाहीत, काही आणतात, काही पांढऱ्या कपड्याचा आम्ही ड्रेस कोड केला, काही लोक करतात, काही करत नाही. काही लोक त्याच्यातही नवीन असतात ना, त्यांना ते डोक्यात असतं की अहो मला मागच्या सीटची जागा मिळाली, अहो मला फार त्रास झाला, अहो मला जेवण लवकर मिळालं नाही, मी पाणी पाणी करते पण पाणी मला कोणी लवकर दिलं नाही. मग आम्ही त्यांचं ऐकून घेतो आणि मग पुढे पुढे गेल्यानंतर त्यांना त्या प्रवचनामध्ये जे प्रबोधन करतो त्याच्यात त्यांच्या प्रश्नाचे उत्तर त्यांना मिळतात की हे आपलं म्हणणं चुकीचं आहे. इथं जगामध्ये 2 वेळेला पुरेसं अन्न न मिळणारी लोक जगतायत, त्यांच्याकडे बघून आपण खूप समाधानाने जगावं ना. आपण एखादा माणूस पाची पकवान खातोय त्याचं ताट बघायचं आणि माझ्या ताटात भाकरी आहे म्हणून रडायचं, त्यापेक्षा माझ्या ताटातली भाकरी ही मला किती आनंदाने मिळते, तो समोरचा तर भाकरीचा सुद्धा त्याला आस्वाद घेता येत नाही, अशी परिस्थिती आहे.
बरं.
मग ती पायी दिंडी चालते. मग दुसऱ्या दिंडीच्या ज्या मोठ्या दिंड्या असतात ना, मग त्या दिंड्या रस्त्याने शेवटपर्यंत पंढरपूरला पोहोचायच्या मार्गावर असतात. मग आम्ही अशा एखाद्या दिंडीत घुसतो, कोणत्या दिंडी आम्ही काय ठरवत नाही.
हं.
दिंडी भेटली का टाळ वाजवायला लागलं का त्यांना आनंद वाटतो, कारण त्यांची मुळात 500ची दिंडी, त्यात आमचे 500, मग त्यांना हजाराची दिंडीचा आनंद मिळतो ना. ते फोटो काढतात, आमची हजाराची दिंडी होती, आमचे लोक फोटो काढतात, आमची हजाराची होती.
बरोबर.
म्हणजे बघा किती ह्याच्यामध्ये महत्त्व असतं.
बरोबर.
शेवटी हे सगळं एकच आहे ना, त्यांनी आणले का आम्ही.
हो.
मग तिथं गेलो की आम्ही चंद्रभागेत स्नान करतो.
हं.
मग ती जागा पण पाहताना फार आरोग्याचा विचार करतो. मी आधी लोकांना सांगतो तुम्ही पासा, मग मी जाऊन पाहतो कुठे स्वच्छ पाणी आहे, कुठे घाण नाही आहे, तिथे जातो. मग आंघोळीसाठी व्यवस्था करतो. आंघोळ झाली की मग त्यांचे जे काही पंढरपूरमधले काही महत्त्वाच्या गोष्टी असतात, पुंडलिकाचं मंदिर आहे, पुंडलिकाच्या आईवडिलाचं मंदिर आहे, नामदेव पायरी आहे, दिंडी ती मंदिर प्रदक्षिणा आहे किंवा मुखदर्शन आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना आम्ही व्यवस्थित सांगतो. आणि मग त्यामध्ये अजून एक प्रश्न तुम्ही म्हणाल तो फार महत्त्वाचा प्रश्न की हे कसं जमतं, चुकला कोणी, एवढ्या मोठ्या लाखाच्या समुदायात चुकू शकतो ना. मग आम्ही आयडिया करतो. आम्ही काय करतो, हे पावसाळी दिवस असतात, मग लोक छत्र्या आणतात, मग रंगीत छत्री पाहिजे, त्यातली त्या सगळ्यात रंगीत छत्री निवडायची, तिला एक बांबू बांधायचा आणि ती छत्री अशी 10 फूट उंच बांबूला बांधायची आणि वर धरायची. लोकांना म्हणायचं तुम्ही फक्त छत्रीकडे पाहून चाला, तुम्ही चुकलात ना छत्री फक्त पहा, कारण अख्ख्या दिंडीत छत्री कोणाकडे नसती ना, बाकीच्यांकडे सगळ्या भगव्या पताका असतात.
बरोबर. हं.
मग आम्ही काय करतो, डोकं लावतो आपली स्पेशल छत्री.
हं. छत्री.
मग त्यांना फक्त म्हणायचं तुम्ही चुकलात कुठे गेलात तर फक्त वरती पाहून छत्री पहा. ती छत्री पाहिली की लोक चुकलेले बरोबर येतात हो. आणि मग समजा नाही सापडली छत्री तर मग ते लोक इतरांना विचार, अहो छत्री पाहिली का तुम्ही, अरे तिकडे तिकडे छत्रीचा ग्रुप तिकडे गेलाय हो. मग हे आम्हाला आपोआप सुचलं.
बरोबर.
मग आम्ही दरवर्षी वेगळे वेगळे छत्री, कधी कधी काय होतं की छत्री दिसायला छोटी पडते, मग आम्ही काय करतो वेगवेगळे प्रयोग करतो.
हं.
मग गेल्या वेळेस आम्ही ना ते आता चायना लाईट असतात ना, ते लाईट सारखे ते लाईट त्याला लावतो वरती, आणि ती छत्रीला लाईट लावून मग ती छत्री लाईटिंगची छत्री होते, मग लाईटिंग छत्री होते आमची छबिनासारखी.
हं. हं. बरोबर.
असं करत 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 आम्ही करतो. आणि पंढरपूरमध्ये आमच्या परिसरामध्ये भाळवणी नावाचं गाव आहे, तिथे नागेश्वर दिंडी सोहळा असतो, तो 15 दिवसाचा दिंडी सोहळा आहे.
हं.
त्या 15 दिवसाच्या दिंडी सोहळ्यामध्ये ते भाळवणी ते पंढरपूर असं जवळजवळ 250 किलोमीटरचा प्रवास पायी करतात.
मग त्या लोकांचे आमच्याशी पहिल्यापासून म्हणजे ऋणानुबंध आहेत. मग ते पहिल्यांदा आम्हाला म्हणाले की आमच्या दिंडीत या. मग सुरुवातीला 20 लोक माझे त्यांच्याकडे गेलो, आम्ही त्यांच्याकडे दिंडीत जेवलो, त्यांच्याबरोबर कीर्तन केलं मी तिथं. मग त्यांनी सांगितलं की दरवर्षी तुम्हीच येत जा आमच्याकडे कीर्तनाला. मग मी जातो. मग कीर्तनाचं काय आपण तर काय मोबदला घेत नाही, मग ते मोबदल्याला आमची दिंडी जेवू घाला. मग आता गेल्या वर्षी आणि ते बिचारे ते संतोषजी पारख आमचे सहकारी, त्या दिंडी संचालक किंवा तिथे अजून काही कपाळे सर किंवा तिथले रोखले परिवार वगैरे, हे आम्हाला आणि खूप आनंद मिळतो. मग आम्ही बर्डन नसावं म्हणून आम्ही काय करतो, मग नंतर नंतर आम्हाला असं वाटतं की एवढे लोक जीव घालणार, ते जरी काही म्हणत नसले तर आपलं चुकीचं आहे. मग आम्ही थोडेफार लोकांना म्हणतो की या नागेश्वराचं दर्शन घ्या आणि तुमच्या मनातून काहीतरी त्याला देणगी द्या. आता नाव देवाचं असतं, निमित्त देवाचं, सगळं काय शेवटी हे ऑर्गनायझेशन कमिटीला लागणारा खर्च वसूल करण्यासाठी ती पद्धत आहे.
हं, हं.
असं करून मग आम्ही रात्री साधारण 1-2 वाजेपर्यंत, कारण 12ला एकादशी लागते असं आपल्या लोकांचं म्हणणं ना, दिवस बदलतो ना, दशमी असते आम्ही निघतो तेव्हा 12 वाजता एकादशी लागते, आम्ही 1 वाजता प्रदक्षिणाला निघतो दिंडी मंदिराच्या.
हं, हं. हं, हं.
मग रात्री 1 वाजता सगळे वारकरी झोपलेले असतात, तो एरिया बराचसा मोकळा असतो.
हं.
मग आमची सगळ्यात पहिली प्रदक्षिणा होते ना, सगळ्या लोक एवढे कोट्यानी लोक घालणार प्रदक्षिणा, पण सगळ्यात पहिली प्रदक्षिणा आमच्या दिंडीची होते.
हं.
ती प्रदक्षिणा झाली की आम्ही जिथं गाड्या आहेत 3 किलोमीटर गाड्या असतात, म्हणजे हे 8 आणि ते 3 अशा 11 किलोमीटर पायी चालतो, त्या गाडीत बसतो आणि रात्री मग बरोबर पहाटे 7 वाजता 8 वाजता म्हणजे 24 तासात परफेक्ट आम्ही आपल्या कामाला परत रुजू होतो.
अतिशय उत्कृष्ट सर. म्हणजे तुम्ही तुमच्या मॅनेजमेंटमधल्या दोन गोष्टी मला हायलाईट करायला आवडतील. त्या म्हणजे महिलांना तुम्ही सांगता की एका पुरुषासाठी एक डबा तुम्ही घेऊन या आणि त्यासोबतच छत्रीवाला जो विषय तुम्ही सांगितला, अतिशय उत्कृष्ट. तर सरांसोबत आणखी भरपूर आपण माहिती घेणार आहोत, सरांकडनं खूप साऱ्या गप्पा मारणार आहोत, परंतु एक छोटासा ब्रेक घेण्याची पुन्हा एकदा वेळ झालेली आहे. कुठेही जाऊ नका, ऐकत राहा 90 FM radio आशा, ऐतिहासिक नगरचा आधुनिक आवाज. स्टे ट्यून नगरकर.
सर, यदि आप ना.